My English book grade 1 page number 10. आज आपण बघणार आहोत 1.7 What can you do? तुम्ही काय करू शकता? A Look, listen and repeat. पहा, ऐका व पुन्हा म्हणा. I can swim. मी पोहू शकतो. आता तुम्ही माझ्या पाठोपाठ तुम्ही देखील म्हणा. I can swim. I can play. मी खेळू शकते. माझ्या मागे म्हणा. I can play. I can read. मी वाचू शकतो. आता तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणा. I can read. I can write. मी लिहू शकते. माझ्या मागे म्हणा. I can write. I can dance. मी नाचू शकतो. माझ्या मागे म्हणा. I can dance. I can jump. मी उड्या मारू शकते. म्हणा. I can jump. I can walk. मी चालू शकते. माझ्या मागे म्हणा. I can walk. I can sing. मी गाऊ शकते. माझ्या मागे म्हणा. I can sing. आता बघा. बी listen and speak. ऐका आणि बोला. Teacher, can you sing? तू गाऊ शकतो का? स्टुडंट, विद्यार्थी म्हणतो, यस, हो, I can sing. मी गाऊ शकतो.
Teacher said, "Can you dance?" शिक्षक म्हणतात, तू नाचू शकतो का? Student said, "No, I can't dance." विद्यार्थी म्हणतो, नाही, मी नाचू शकत नाही.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.